ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar News channel subscribe करा.
आपला सगळा परिसर हा शेतीचा आहे, काही भागामध्ये जिरायत भाग आहे, काही ठिकाणी कॅनलचं पाणी, तिथं वेगळी स्थिती. जिथं कारखानदारी नीट चालली तिथं ठीक आहे. कारखान्याचे चेअरमन या ठिकाणी व्यासपीठावर आहे सोमेश्वर, त्यांना मी विचारलं काय भाव दिला गेल्या वर्षी, त्यांनी सांगितलं 3000 दिला. बरोबर आहे ना? दिला. त्यांना विचारलं की आता या ठिकाणी लढाई सुरू झाली, निवडणूक सुरू झाली, एका बाजूला ह्यांचा सोमेश्वर कारखाना, या तालुक्यातला कारखाना, दुसऱ्या बाजूचे उमेदवार त्यांचा भीमा फाटस कारखाना. चेअरमनला विचारलं भीमा फाटसनी काय भाव दिला? किती दिला? 1900 दिले होते. तेही सगळ्यांना दिले नाही, काही लोकांचं अजून द्यायचे, आणखी पैसे थकवले. म्हणजे कामगारांचं शिष्टमंडळ भेटायला आलं, ते सांगत होते 9 का 10 महिन्याचा पगार आहे, कसं जगायचं माणसानं? 22 महिन्याचा, 22 महिन्याचा कामगाराचा पगार आहे. सरकारचं देणं थकवलं, परचेस टॅक्स थकवला. म्हणजे मुख्यमंत्री आले आणि त्यांनी जाहीर केलं की आम्ही 35 कोटी रुपये देतो तुम्हाला. मला काही लोक म्हणले की अहो कसं कारखाना तोट्यात चाललाय, 35 कोटी दिले, हा जनतेचा पैसा मिळाला, जाऊन द्या, शेतकऱ्याचं पेमेंट केलं तर ते करून द्या, याला विरोध करायचा नाही. 35 कोटी दिले आणि 35 कोटी दिल्याच्या नंतर अजून 40% वर का 35% वर लोकांना पैसे मिळाले, बाकीचे लोक अजूनही बिलाच्यासाठी त्या ठिकाणी पैसे घालतात. आता जे संस्था, जी व्यक्ती, जी कारखानदारी आज त्या ठिकाणी ऊसाची किंमत 2-2 वर्ष देत नाही, कामगारांचा पगार वर्ष वर्ष देत नाही, 2 वर्ष देत नाही, आणि त्यांनी मागणी करायची आम्हाला सबंध देशाचा कारभार करायला पाठवा तिथं. आणि मला गंमत होती त्यांच्या नेत्यांचं. 2 दिवसापूर्वी मोदी साहेब आले अकलूजला, बारामती म्हणजे मतदारसंघ आणि माढा मतदारसंघ यांची सभा त्यांनी घेतली. मुद्दा आले माढा म्हणलं तिथं मी खासदार होतो, बारामती म्हणल्यानंतर आपण सगळेजण, आणि प्रधानमंत्री त्या ठिकाणी मुद्दा मांडले, बोलले बिचारे. स्टेजवर कोण होतं? आमचे सहकारी विजयदादा होते, आणखीन कोण होतं बघितलं.
तर त्या ठिकाणी तो एक इथं कारखाना फलटणच्या जवळ निंबाळकरांचा, काय नाव त्याचं, स्वराज, असा हा काहीतरी तो जो कारखाना आहे त्यालाही मदत मीच केली होती कारखान्याची परवानगी द्यायला. असं मी कधी बघत नसतो कोण कुठला पक्ष, विकासाचं काम म्हणलं मदत करत असतो. तर तो जो कारखाना निंबाळकरांनी काढला इथं, तेही स्टेजवर होते, उमेदवारच होते. दुसरे उमेदवार बारामती मतदारसंघातले होते, त्यांच्याकडे कारखाना आहे. आणि आणखीन कोण होता आता माझ्या लक्षात नाही, पण ही सगळी कारखानदार मंडळी त्या ठिकाणी होती. आणि प्रधानमंत्र्यांनी भाषण केलं कि पवार साहब अच्छा आदमी है, किसानों का सोचता है, उनकी समस्या का हल करना मालूम है, मगर वो चीनी में ज़्यादा ध्यान देते हैं, चीनी चीनी चीनी, किसानों का हित वही इसमें उनका ध्यान रहता है, बाकी कुछ देखते नहीं. आता ते बोलले कोणाच्या बद्दल? साखर धंद्यातल्या लोकांच्या बद्दल मी जास्त लक्ष देतो माझ्याबद्दल. गेल्या 50 वर्षात कुठल्या कारखान्याचा मी डायरेक्टर कधी झालोय? चेअरमन तर सोडा, मी डायरेक्टही नाही. आणि जे चेअरमन आहेत ते त्या ठिकाणी बसले, त्यांना मतदार म्हणून सांगतायत आणि त्यांच्या प्रत्येक कारखान्याची दैना काय हे बघितलं तर न सांगितलेलं बरं. अनेक कारखाने असेल, विजयदादांचा कारखाना आमचे सहकारी होते, आम्ही मदत करत होतो. काय त्याचं नाव विजय काहीतरी शुगर, त्याचे दोन कारखाने होते, त्यातला एक विकावा लागला. एका ठिकाणी वर्षभर झालं शेतकऱ्याचं पेमेंट नाही, त्यामुळे आंदोलनं झाली. बँकेतनं घेतलेले पैसे शेतकऱ्यापर्यंत गेले नाही त्यासाठी आंदोलन झाली. असं प्रत्येकाचं काही ना काहीतरी. आणि प्रधानमंत्री माझ्यावर टीका करतायत, म्हणजे उद्योग केले ह्यांनी, कारखाने वाईट चालवले ह्यांनी, शेतकऱ्याला पैसे ह्यांनी दिले नाहीत. आणि मी म्हणतो की शेतकऱ्याच्या हिताची जपणूक केली पाहिजे, तर प्रधानमंत्री म्हणतात की पवार साहेब खाली वही सोचते. दिल्लीला गेलो सांगणार आहे की मी त्या ठिकाणी येतो की ह्यांचाच विचार करण्यासाठी येतो. आज मी 50 वर्ष विधानसभा किंवा लोकसभेमध्ये गेलो, या लोकांच्या आशीर्वादामुळे गेलो आणि मी जोपर्यंत सत्तेमध्ये असो अथवा नसो, माझा श्वास चालू आहे तोपर्यंत या वर्गाच्या पाठीशी मी राहणार. तुम्ही काय म्हणायचं ते म्हणा. काही त्याची मला चिंता करू.
टीका केली त्यांनी, माझ्या लोकशाहीमध्ये टीका करायचा अधिकार आहे, पण काय टीका केली? ते पहिल्यांदा वर्ध्याला गेले, तिथं माझ्यावर टीका केली. महाराष्ट्रात 7 ठिकाणी गेले, 7ही ठिकाणी फक्त माझ्याबद्दल बोलले. चांगली गोष्ट आहे. राष्ट्रीय प्रश्नाच्या पेक्षा मी मोठा माणूस असं दिसतो आणि त्यामुळे सगळी टीका. कुठे गेलं की प्रधानमंत्री हे रात्रीचे बोलले माझ्यावर बोलतात. कधी भेटतील आता विधानसभा लोकसभेचं अधिवेशन होईल तेव्हा तिथे त्यामुळे ह्यांना काही त्याचं काही कौतुक आलं आणि ते माझ्यावर टीका करतायत. ही यांच्या हातातली सत्ता गेली आणि सत्ता मी ठेवली होती कधी स्थानिक घरची. घर एकत्र चालवलं हे तर काही वाईट आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आम्ही 5-7 भाऊ आज हयात नाहीत बरेचसे, पण जीवाभावाने जन्मभर राहिले. मग आप्पासाहेब असतील, थोरले दादा असतील, अजितचे वडील तात्यासाहेब असतील किंवा माझा धाकटा भाऊ असेल जो सकाळी चालवतो, आम्ही सगळे जीवाभावाने वागतो, एकत्र राहतो, एकमेकाच्या अडचणीच्या वेळी एकमेकाच्या वाटीशी उभं राहतो. हे काही चूक आहे? घर असंच चालवलं पाहिजे आणि असं चालवलं तर प्रधानमंत्री देशाचा त्याला काळजी काय केली? त्याला काळजी दुष्काळाची नाही. आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जनावरांना प्यायला पाणी नाही. काल मी कर्जतला गेलो होतो नगर जिल्ह्यामध्ये, ठिकठिकाणी छावण्या छावण्या छावण्या, ठिकठिकाणी लोक सांगत होते की पाणी नाही. हा माझा नातू आहे रोहित, बारामती शुगरचं काम बघतो, त्यांनी तिथली परिस्थिती बघून 150 टँकर लावले लोकांना प्यायला पाणी देण्याच्यासाठी. हे काम सरकारचं आहे, पण मोदी सरकार किंवा फडणवीस सरकार दुष्काळात तडफडणाऱ्या लोकांच्याकडे बघायला त्यांना सवड नाही आणि त्यांना सवड नाही म्हणून ज्या लोकांनी आम्हाला ताकद दिली, मोठं केलं, त्या लोकांच्या संकटाच्या काळात त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे आम्हा लोकांचं कर्तव्य. यांच्या पद्धतीने आम्ही कामाला लागलेलो. आता इथले काही प्रश्न आहेत. पॉलिकेमचा प्रश्न निघाला, मी वाचलं काल, असं असं घडलं त्या ठिकाणी. मी विचार करतोय, काही लोकांशी बोलून नंतर ठरवेन की निवडणूक संपल्याच्या नंतर त्याच्या मालकांना बोलवायचं, बाबा रे हे असलं पुन्हा होणार नाही याची काळजी घेणार नसेल तर तुझी कंपनी काही मी चालवून या ठिकाणी देणार नाही. काय करायचं ते मला माहीत असतं, तुम्ही काही त्याची काळजी करू नका. त्यांना दुरुस्त करायला दुरुस्त केलं तर आमची काही तक्रार नाही, पण दुरुस्त केलं नाही दिल्लीत बसून हे तर काही व्हायचं आणि लोकांना विषबाधा व्हायची आणि 30-30 आणि 40-40 माणसं घरामध्ये झोपून जायची, 4-4 लोक पुण्यामध्ये हॉस्पिटलला पाठवायची. ही भानगड आम्ही चालून देणार नाही. हा निकाल आम्हाला त्यांच्या बाबतीत घ्यावा लागेल आणि तो आम्ही त्या ठिकाणी घेणार. आणखीन काही प्रश्न आहेत? इथे एक लोकप्रतिनिधी आहेत, आमदार खासदार असतात, लोकांच्यासाठी त्यांनी बोलायचं असतं, त्यांच्यासाठी कष्ट करायचे असतात, त्यांचे प्रश्न सोडवायचे असतात. पुरंदर तालुक्याचे अनेक आमदार बसले, ते कवळे या ठिकाणी बसले. याच्या आधी आलेले अनेक आमदार मी फार जवळून बघितले. दादा दादा होते, पवार होते एकेकाळी एक, आणखी बरेच आमदार या ठिकाणी होऊन गेले. या सगळ्यांनी नेहमी लोकांच्या हिताच्या संबंधीची चर्चा केली, प्रश्न काढले. पण आत्ता मी बघतोय की आत्ता लोकांचे प्रश्न सोडवणे बाजूला राहिलं आणि असभ्य भाषा वापरणं याच्यामध्येच आपलं कर्तृत्व आहे अशा प्रकारचा समज आजच्या या ठिकाणच्या आमदारांचा झालेला दिसतो. आणि लोकांना सांगतात काय, गुंजवणीबद्दल तर बरेच वर्ष ऐकतो आपण, गेले 8-9 वर्ष बघतोय. पण काल त्यांनी सासवडला काहीतरी भाषण केलं म्हणून माझ्या वाचनात आलं आणि मुख्यमंत्र्यांच्या समोर केलं. त्यांनी काल असं सांगितलं की टाटा कंपनीचं धरण आहे, त्या धरणाचं पाणी वळून मी पुरंदरला आणणार. म्हणजे काय ही गोष्ट आहे? ते धरण सरकारच्या मालकीचं नाही, ते टाटांनी स्वातंत्र्य मिळायच्या आधी बांधलं. मुळशीचा सत्याग्रह सेनापती बापटांनी त्या काळात केला होता. त्या जुन्या काळातलं धरण कशासाठी बांधलं? ते त्या ठिकाणी मुळशीमध्ये उंचाच्या जागेवर बांधलं, त्याचं पाणी खाली सोडलं जातं खोपडीकडं. ते पाणी सोडून त्याच्यापासून वीज केली जाते आणि ती वीज मुंबई शहरात देते. ते पाणी दुसरीकडे वळवलं तर मुंबई शहरात अंधार होईल. आणि हे धरण इंग्रजांच्या काळामध्ये झालं. खाजगी मालकी त्या ठिकाणी आहे, वीज निर्मितीच्यासाठी आहे. आणि हे ग्रस्त सांगतात ते सगळं थांबून मी पाणी इकडं आणणार आहे. आता केव्हा आणणार आणि कधी आणणार काय माहिती नाही मला.
पण जे शक्य नाही ते त्या ठिकाणी सांगण्याच्या बद्दलची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतली. काही लोक काही सांगतात, कोयनेचं पाणी इकडं आणू म्हणून, आता उतार तिकडं आणि हे पाणी म्हणजे वरून इकडं आणायचं. म्हणजे एखादी माझ्याकडे येऊन धरणं धरलं, ते कोयनेचं पाणी खाली पडतं, ते उचलून वर आला. आणि म्हणजे कसं उचलायचं? ते म्हणजे काय नाही, पंप बसवा. आणि म्हणजे पाणी किती आहे माहिती आहे का? कोयनेचं पाणी म्हणजे साधारणतः 4 लाख एकराला पुरणारं पाणी, त्याशिवाय विजेच्यासाठी लागणारं पाणी, एवढं सगळं उचलायचं. तो सांगणारा आमदार होता. मी म्हणलं असं होणार नाही. नाही म्हणजे कुणाच्या तज्ज्ञाला सांगा. बोलवलं तज्ज्ञांना, त्यांना म्हणलं अभ्यास करा, ते पाणी उचलून घ्यायला वीज किती लागेल आणि ती वीज आपल्याकडे आहे का, या सगळ्या गोष्टीचं सांगा. 2 महिने त्याने अभ्यास केला आणि आम्हाला लेखी दिलं की तिथलं पाणी उचलायचं असेल तर त्यासाठी लागणारी वीज कोयनेतनं तयार होणारी सगळी वीज वापरून आणखी वीज द्यावी लागेल आणि पाणी राहणार नाही, वीजही राहणार नाही, असला धंदा कृपा करून करू नका, हे तज्ज्ञांनी सांगितलं. पण काही लोकांनी सांगितलं नाही. पण तोच एक त्यावेळेला आम्हाला भेटला होता की जो काही विचारच करत नव्हता. पण मला माहीत नाही पुरंदर तालुक्यात सुद्धा एक आहे, ते म्हणतो त्या टाटाच्या धरणाचं पाणी वरून इकडं आलं, गुंजवणीचं पाणी देता देता 2 निवडणुका गेल्या, त्या पाण्याचा काही पत्ता नाही. आणि सांगतात की या ठिकाणी आम्ही हे त्या ठिकाणी आणू, पूर्वेकडे धरून आणू. याचा अर्थ लोकांच्या प्रश्नाच्यासाठी अभ्यास करून बघावं ही माहिती त्यांना नाही. आणि ते आज इथे येऊन आता टीका टिप्पणी करतात, यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, ह्या बाईला तिकीट देऊ नका. निवडणुकीच्या आधीचे सारखे म्हणायचे बायांना तिकीट देऊ नका, ती खासदार बाई काही काम करत नाही. ठीक आहे, आता झाला का घोटाळा? दुसऱ्या बाजूने बाई झाली, त्यामुळे आता बायांना काही कळत नाही, हे भाषण जरा थांबवलेलं दिसतंय. 50% या देशाची लोकसंख्या महिलांची आहे. हा देश चालवायचा अधिकार महिलांना सुद्धा मिळाला पाहिजे. आणि म्हणून एकदा इंदिरा गांधींच्या हातामध्ये देशाची सत्ता आली, अनेकदा पाकिस्तानने आपल्या देशामध्ये घुसखोर घातले, अनेक प्राईम मिनिस्टरनी पाकिस्तानला सांगितले बंद करा, इंदिरा गांधींनी सांगितलं, पाकिस्तानने ऐकलं नाही. इंदिरा गांधींनी सैन्य पाठवलं, एका पाकिस्तानचे 2 तुकडे केले, बांगलादेश नवीन देश तयार केला. आता हे कर्तृत्व एक भगिनी दाखवते, तर भगिनीच्या हातात कर्तृत्व नाही म्हणायचं. आज मी ज्यावेळी कायदा केला महाराष्ट्रामध्ये 50% जागा महिलांना द्यायच्या, सगळे मला म्हणत होते बाया येणारच नाही, म्हणजे बाया फारवर भरणार आहेत, म्हणजे तुम्ही काळजी करू नका, गप बसा.
गर्दी होईल म्हणजे तिथं झाली गर्दी. आज भगिनी चालवतात, जिल्हा परिषद चालवतात, म्युन्सिपाल्टी चालवतात, ग्रामपंचायती चालवतात. तिला नीट तितकं माहीत असतं, कारण तिचं लक्ष नेहमी बारकं घरात असतं. मला विचारलं पार्लमेंटमध्ये, असेंब्लीमध्ये की महिला कसं हे काम करणार, म्हणजे करणार नाही, म्हणजे त्यांना जमायचं नाही. म्हणजे त्यात चांगलं करा. का करणार? म्हणजे असं आहे की तरुण मुलं निवडून आली तर त्यांचं लक्ष तितकं बारकाई नसतं जेवढं बायकांचं लक्ष असतं. आणि बायकांचा एक स्वभाव चमत्कारिक असतो. घरात जर तू दूध ठेवलं चुलीवर तर तिचं लक्ष असतं उतू जाऊ नये त्याच्या आधी काढावं, आणि म्हणून उतू जायच्या आधी ती करते. आणि नेमकं एखाद्या पोरानं सांगितलं तू दुधावर लक्ष दे, तर तेवढं सोडून बाकीचे उद्योग तो करत बसेल, दूध उतू जाईल त्याच्याकडे. आणि म्हणून महिलांचा स्वभाव कुठली गोष्ट नीटनेटकी करायची असते, म्हणून तिला अधिकार देऊन बघू, त्याचा फायदा आज देशामध्ये झाला. आणि सबंध हिंदुस्थानामध्ये महाराष्ट्रात केलेला कायदा पार्लमेंटने मंजूर केला. आणि माझी खात्री आहे की यानंतर आमदार आणि खासदारांना सुद्धा तो कायदा लागू होईल हळूहळू. आणि एक नवीन अधिकार हा महिलांना दिला. आज जगातल्या अनेक देशामध्ये, आज इंग्लंडचा प्रधानमंत्री बाई आहे, आज जर्मनीचे प्रधानमंत्री बाई आहे. हे जगातले मोठे देश आहेत आणि ते तिथले चालवतात. तर आमची कर्तृत्व भगिनी चालवू शकत नाही, नक्की चालवू शकते. आणि म्हणून तो अधिकार त्यांना आम्ही लोकांनी दिला. आणि त्याच्याबद्दल हे चिरंजीव बोलतात की बायांच्या हातात काही संस्था म्हणून. आणि म्हणून त्याच्याकडे काही फारसं लक्ष देऊ नका, आपलं मतदान नीट करून घ्या. हा मला कळलं की कोल्हापूरला कोणतं इथे येऊन बसतो, कोणाच्याही घरात जातो, काय हवं नको नको त्याबद्दलची चर्चा करतो, काहीतरी गुपचूप देतो म्हणतात, आपल्याला काही नक्की माहिती नाही. पण त्यांना असं वाटतं की या मार्गाने आम्ही सगळी निवडणूक या ठिकाणची जिंकली. आणि तुम्ही रोजची वर्तमानपत्र वाचा, सगळी चर्चा काय, एक जागा काही झालं तर आम्ही घेणार. अमित शहा तेच सांगतो, मोदी साहेब तेच सांगतात, बाकी लंगे सगळे त्यांची नावं घेऊन मी त्यांना मोठा करत नाही, तेही तेच सांगतात, काय हरकत नाही. येऊन द्या त्यांना या ठिकाणी, काय करायचे ते करून द्या. माझी खात्री आहे की बारामती मतदारसंघातल्या या 6 तालुक्यातले लोक बोलतील कमी, पण मताच्या वेळेला यांना हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही, यांचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही. आणि देशाला पुन्हा सांगतील की बाकी काही करा, आम्ही कोणाच्या वाटेला जात नाही, पण कुणी आमच्या वाटेला गेलो तर आम्ही सोडत नाही. हा आम्हा लोकांचा स्वभाव आहे, हे त्यांना सांगायची वेळ उद्याच्या 23 तारखेला आलेली आहे. उमेदवार म्हणून मी काही सांगायची गरज नाही, पण देशामध्ये पहिल्या दोन खासदारांनी सगळ्यात उत्तम काम केलं अशा प्रकारची माहिती पार्लमेंटमध्ये जी देण्यात आली त्याच्यात तुमच्या उमेदवाराचं नाव आहे. मग ते कायदे बांधण्याच्यासाठी असो, प्रश्न बांधण्याच्यासाठी, हजेरी बांधण्याच्यासाठी असो. आणि माझी खात्री आहे की कदाचित ह्या खासदारांनी सगळ्या मतदारसंघातली बहुतेक गावं कधी कधी गेली असतील. म्हणजे मी दौंड तालुक्यात होतो, विचारलं खासदार येतात का? हो म्हणजे येतात, नेहमी येतात. म्हणजे मग तुमचं काय म्हणणं आहे? नाही, पहिला खासदार केव्हा यायचाच नाही. म्हणजे का म्हणजे मीच पहिला खासदार होतो, तुमच्या लक्षात आहे का? हा, चुकलो चुकलो. खरं आहे, मी येत नव्हतो कारण माझ्या मागं कामं, सर्व कामाची जबाबदारी वेगळी होती. आता निरेलाच मी किती दिवसात आलो, कारण माझ्या एकंदर जबाबदाऱ्या दुसऱ्या होत्या. सुप्रियाचा स्वभाव आहे की ज्यांनी आपल्याला मोठं केलं, ज्यांनी मतदान केलं त्यांच्याशी संपर्क ठेवावा, जावं, तिथली काही दुखणी असतील तर ती दुखणी दुरुस्त करावी. आत्ताच ती मला सांगत होती इथल्या शाळेची काय अडचण होती, इथल्या स्टेशनची काय अडचण होती, इथं आणखीन काही प्रश्न होते त्याच्यात लक्ष दिलं. चांगली गोष्ट, नवी पिढी आहे, काहीतरी या पद्धतीने काम करत आहेत आणि त्यामुळे लोकांना त्याचा, भागाला त्याचा लाभ होत असेल तर लोक त्याच्या मागं उभे राहतात आणि राहतील याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि तेच काम तुम्ही त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि ते करायचं असेल तर माझी विनंती आहे की पुढचे 4 दिवस बूथ आपला सांभाळा. ही जी काही बाहेरून उरकी मंडळी आली, इथे येऊन बसली, त्यांचा प्रयत्न चालू आहे कुणी ना कुणीतरी हाताला लागतंय का, आणि त्या प्रकारचा उद्योग काही लोक या ठिकाणी करतात. आणि म्हणून 4 दिवस गाव सोडू नका, भूत सोडू नका, जे काय असेल ते सगळं इथं लक्ष घाला आणि सांगा त्यांना की आम्ही बोलत नसतो पण काम चोख करत असतो. तुम्ही काही केलं तर आम्ही या ठिकाणचे कुठले प्रश्न हे जे तुमचे आहेत ते तुम्ही ज्या अपेक्षा केल्या आहेत त्या पद्धतीने आमच्याकडे फार खोटी होणार नाही. इथलं मत हे एका विचारानंच ठरेल. या मतदारसंघातला प्रत्येक मतदार हा बंदा रुपया आहे, तो खणखण वाचतो, त्याच्यात काही खोटं काम नाही. आणि म्हणून जो बंदा रुपया आहे तो कुठेही चालेल याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि तेच काम तुम्ही 23 तारखेला सबंध हिंदुस्थानला सांगा, कारण तुमची निवडणूक ही इथली नाही. आज हिंदुस्थानच्या सगळ्या वर्तमानपत्रामध्ये, सगळ्या टेलिव्हिजनमध्ये एक नंबरची निवडणूक मोदी उभे झाले त्याची चर्चा नाही, बारामतीची चर्चा. चांगली गोष्ट आहे. आपण काही साधे सुधे लोक आहेत. हा सबंध देशालाच आपला विचार करायला लागतो आपण. तुम्ही भारी, मी भारी, मग असं झालं काय?
आणि म्हणून आपण आपलं काम चांगलं कराल ह्याची पूर्णपणाने खात्री या ठिकाणी मी बाळगतो. आणि मला नात्यापुत्याला जायचं आहे, तिथून दहिवडीला जायचं आहे, तिथून फलटणला जायचं आहे, तर मुलींनी सगळ्या सभा करायच्या, त्या करण्याच्यासाठी आपली परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.